हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? BAMS Private 4th राऊंडचा Cut-Off काय आलेला आहे कॅटेगरी वाईज, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते पाहणार आहोत. ओके, सो गाईज, आजचा टॉपिक काय आहे? BAMS Private 4th राऊंडचा category wise Cut-Off काय आलेला आहे 2025चा, आपण ते डिस्कस करणार आहोत. ओके, सो गाईज, ओपनसाठी 289 BAMS प्रायव्हेटचं कॉलेज भेटलेलं आहे. यानंतर SC category 287ला कॉलेज अलॉट झालेलं आहे. यानंतर ST category 244 या स्कोरवरती कॉलेज भेटलेलं आहे. यानंतर VJ category 286 या मार्कावरती कॉलेज अलॉट झालेलं आहे. यानंतर NT1 category 285 मार्कावरती कॉलेज भेटलेलं आहे. NT2 287 मार्कावरती कॉलेज अलॉट झालेलं आहे BAMS प्रायव्हेटचं. यानंतर NT3 287 मार्कावरती कॉलेज अलॉट झालेलं आहे. यानंतर OBC oblique SBC 286 मार्काला BAMS प्रायव्हेटचं कॉलेज भेटलेलं आहे या कॅटेगरीला. आणि SEBC 283 या स्कोरवरती विद्यार्थ्याला BAMS प्रायव्हेटचं कॉलेज भेटलेलं आहे. Okay, so guys, next round होईल का, कोणता राऊंड होईल, हे सर्व तुम्हाला डिटेल्स मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.